नमस्कार. Marathwada Neta यूट्यूब, फेसबुक आणि मीडिया हाऊसमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण आता भेटत आहोत धाराशिव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र काका धुरगुंडे यांना. 10 वर्ष झेडपी सदस्य म्हणून त्यांनी वेगवेगळी विकास कामं केली. कुशल संघटक, संघर्ष करून विकासाची गंगा गोरगरिबापर्यंत नेण्याचा ज्यांचा प्रयत्न आहे आणि आता योगायोगानं इथलं उमेदवारी यांच्याच चिन्हावर, घड्याळ या चिन्हावर महायुतीचे उमेदवार अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांना भेटलेली आहे. कालच अभूतपूर्व अशा प्रकारची रॅली निघाली. तर काका, एकंदरीत राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे 9.5 महिने जवळजवळ झालेले आहेत, आपल्याला अध्यक्ष होऊन 9 महिने झालेले आहेत. तर आपणाला या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता 10 वर्ष म्हणजे जनतेची नाडी ओळखून काम करणारे असल्यामुळं तुम्हाला या लोकसभा निवडणुकीकडे काय वाटतंय?
आपण माझी मुलाखत घेताय त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण आत्ता सांगितलं की पक्ष म्हणजे अजितदादांनी ज्यावेळेस महायुतीसोबत जायचा निर्णय घेतला त्या घडीपासून आज 9.5 महिने पूर्ण झालीत आणि 9 महिने पूर्ण झाले की मला जिल्ह्याचं अध्यक्षपद मिळालं. ज्या दिवशी मला जिल्ह्याचं अध्यक्षपद देण्याचं ठरलं त्याच दिवशी आदरणीय नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांनी सांगितलं होतं की उस्मानाबादला माझं वेगळं नातं आहे आणि मला तिथली लोकसभेची जागा मी घेणार आहे, त्या दृष्टीनं तुम्ही तयारीला लागा. आणि त्या दिवशीपासून आम्ही दिवस रात्र एक करून हे आपण ज्या कार्यालयात बसलो आहे ह्या कार्यालयात रोज प्रवेश, रोज मोठ्या मोठ्या पदाधिकाऱ्याच्या निवडी, अशा पद्धतीनं रोज आम्ही जिल्ह्यात हा पक्ष वाढवण्याचं काम केले आणि त्याचाच भाग म्हणून आम्हाला ही लोकसभेची जागा मिळाली. काल आपण पाहिलं एक अभूतपूर्व गर्दीत उमेदवारी अर्ज अर्चनाताई पाटील यांचा भरलेला आहे. एक सुशिक्षित महिला, महिलेची जाण असलेले, महिलेला स्वातंत्र्य मिळवून देणारी, घराच्या बाहेर काढणारी आणि ज्या महिलेला जिल्हा परिषदचा 10 वर्षाचा मोठा दांडगा अनुभव आहे अशा महिलेला उमेदवारी दिली आहे. आणि कालच्या गर्दीवर निश्चितच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवार सौ अर्चना जगजितसिंह पाटील यांनी निवडून येणार आहेत.
अच्छा, तर एकंदरीत आता ही महायुती आहे, भाजप शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी, तर भाजपचं वन बूट 25 युथ ह्या वेगवेगळ्या योजना की लाभार्थ्याची योजना, मन की बातचा प्रमुख, नंतर पन्ना प्रमुख, तर आता राष्ट्रवादीनं नेमकं 9 महिन्यामध्ये किती गावापर्यंत तुम्ही पोहोचलात, किती तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष, बूथ प्रमुख, हे कशा कशा पद्धतीनं दिशा घेतलेली आहे हे सांगावं.
हो, आम्ही सुरुवातीपासून लोकसभेच्या तयारीला लागल्या कारणामुळं पहिल्यांदा बूथ कमिटीचं काम हाती घेतलं. आपल्या लोकसभेमध्ये 2139 बूथ आहेत. त्या बूथ कमिटीसाठी आम्ही स्वतंत्र यंत्रणा उभी केली. प्रत्येक तालुक्याला काय प्रतिनिधी नेमले आणि प्लस आमचे काय पदाधिकारी असा समन्वय करून आम्ही 1+10 अशा पद्धतीचे बूथ रचना केली. त्यातल्या जवळपास 80% बूथ कमिटी आमच्या पूर्ण झाल्या होत्या. हे साधारण 15 दिवसापूर्वीचा हा आढावा आहे. त्यानंतर मग उमेदवारी कुणाला मिळणार त्यात खूप आमचा वेळ गेला. आणि बाकी पक्षस्तरीय निवडी म्हणलं तर पार गणापर्यंत आम्ही निवडी केलेल्या आहेत. गणप्रमुख, गटप्रमुख, गावप्रमुख अशा पद्धतीने, मग तालुका प्रमुख, जिल्हा बॉडी, प्रत्येक सेलचे पदाधिकारी, प्रत्येक सेलचे तालुका अध्यक्ष, महिलाचे सेल, अशा प्रत्येक स्तरात आम्ही पदाधिकारी नेमलेले आहेत आणि आमचं काम पूर्ण गाव, वाडी, वस्तीपर्यंत पोचलेलं आहे.
आता 10 वर्ष तुम्ही जिल्हा परिषदचे सदस्य, त्याच काळात अर्चनाताई मला वाटते उपाध्यक्ष 5 वर्ष होत्या, तर एकंदरीत ग्रामीण भागात काय काय करणं गरजेचं आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये असं आपल्याला वाटतंय?
जिल्हा परिषद ही ग्रामीण भागाची नाळ आहे. याला मिनी मंत्रालय म्हटलं जातं. तुम्हाला सर्वसामान्य जनतेच्या गरजा, अपेक्षा या माध्यमातून तुमच्या लक्षात येतात. कारण विधानसभा असेल, लोकसभा असेल, ह्या मोठ्या निवडणुका आहेत. मग प्रत्यक्ष जर तुम्हाला गावापर्यंत पोचायचं असेल, वाडी वस्तीपर्यंत पोचायचं असेल, मग घरकुल असेल, शौचालय असेल, बोरचं पुनर्भरण असेल, बाकी वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, महिलांचं सशक्तीकरण असेल, विधवा महिलांना लाभ असेल, अशा अनेक योजना जिल्हा परिषदच्या माध्यमातून तुम्हाला शिकायला मिळतात. त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याला संधी खूप मोठी असते. त्यात सत्ता असो, तुम्ही सत्तेवर असो नसो, काम करणाऱ्याला खूप मोठी तिथं संधी आहे. आणि अर्चनाताई पाटील 2.5 वर्षाचा टर्म असतो उपाध्यक्षाचा. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यापूर्वी त्यांच्याकडं अनुभव होता. मी आणि त्यांनी शिक्षण समिती सदस्य म्हणून काम केलं होतं. सभापती उपाध्यक्ष असतात, त्याच्यावर काही सदस्य असतात, त्यात सदस्य मी आणि अर्चनाताई होतो. आम्हाला मला तर पहिल्यापासून शिक्षणाची खूप आवड आहे, ताईंना पण आहे. मग कोणत्या शाळेवर शिक्षक आहे, किती शिक्षकाची शाळा आहे, तिथल्या गरजा काय आहे, तिथं काय पाण्याची व्यवस्था आहे का, खोल्या चांगल्या आहेत का, बसायला बेंच आहेत का, अशा इतंभूत त्या शाळेची माहिती माझ्याकडे असेल, अर्चनाताईकडे होती. आणि अर्चनाताईनं एक धाडसी निर्णय घेतला की शासनाच्या माध्यमातून मागासवर्गीय मुलांना ड्रेस नवीन मिळायचे. मग त्या शाळेत थोडा दुजाभाव वाटायचा की नवीन शाळा चालू झाल्या झाल्या पहिल्या दिवशी ड्रेस वाटपाचा कार्यक्रम असायचा. मग आज आपल्याला माहिती आहे की आपला जो जिल्हा आहे तो आकांक्षित जिल्हा आहे. बऱ्याच मुलाचे पालक मजुरी करतात, शेतात राबतात, अशा मुलांना ड्रेस मिळत नव्हते. मग एकाच शाळेत एक 20 विद्यार्थी नवीन कपड्याचे, बाकीचे विद्यार्थी जुन्या कपड्याचे. मग स्वतः जिल्हा परिषदचा सेस कमी असताना, आपली जिल्हा परिषद एवढी मोठी नाही, पश्चिम महाराष्ट्रात जिल्हा परिषदचा सेस खूप मोठा आहे, परंतु आपल्या असलेल्या सेसमधून सर्व पूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांना 100% विद्यार्थ्यांना नवीन ड्रेस देण्याचं धाडस आणि त्यांनी निर्णय घेतला आणि तो खरंच लोकप्रिय ठरला. त्यांचं त्याबद्दल कौतुकसुद्धा झालं. अशा अनेक योजना राबवण्याचं त्यांनी काम केलं. ई-लर्निंगच्या बाबतीत मदत केली. आपले लाईट बिल खूप थकीत होतं जिल्ह्यातलं, त्या बाबतीत बावनकुळे साहेब एकदा महावितरणचे मंत्री होते, त्या काळात सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केला. अशा पद्धतीनं एक झटणारी महिला एकतर आम्ही बघतोय निम्म्या महिला असतात, पण बऱ्याच महिला एकतर मिटिंगला येत नाहीत, आल्या तर त्या काय बोलत नाहीत. पण अर्चनाताईचा सहभाग चांगला होता आणि काय तरी करायची धडपड हे निश्चित आज त्यांना लोकसभेची उमेदवारी देऊन गेली. आणि निश्चित येणाऱ्या काळात ही महिला आपल्या जिल्ह्यातल्या महिलेचं, आणि एक महिला जर स्वावलंबी बनली, तिला आधार दिला तर पूर्ण कुटुंबाला आधार मिळतो. अशा पद्धतीनं हा लोकसभा मतदारसंघ निश्चितच अर्चनाताईच्या माध्यमातून त्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
50% महिला मतदार आहेत आणि 50% महिला मतदार म्हणत असताना अर्चनाताई पाटील यांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून, नंतर नवरात्र महोत्सवाला वेगवेगळ्या स्पर्धेच्या माध्यमातून आणि महिला संघटन, देवदेव यात्रा अशा वेगवेगळ्या हजारो महिला त्यांनी जोडण्याचं काम केलं. तर तुम्हाला काय वाटतं की महिलांचं मतदान कालच्या रॅलीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सगळ्याच म्हणजे गरीब, श्रीमंत, मध्यमवर्गीय सगळ्याच महिला दिसत होत्या.
लक्षणीय
तर आता संपूर्ण 6 विधानसभा मतदारसंघाचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. फक्त शहरामध्ये कैलास पाटील आहेत, बाकी पाचही ठिकाणी महायुतीचेच आमदार आहेत. तर अशा एका परिस्थितीमध्ये की भाजपनं घर घर चलो अभियान, मन की बात, लाभार्थ्याची योजना, पन्ना प्रमुख या सगळं करत असताना आता आपल्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क याच्यामध्ये काही असं कॉम्प्लिकेशन निर्माण होणार नाही का?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलात. आज भारतीय जनता पार्टीचं काम करण्याची पद्धत आपण देशभर जगभर पाहतोय. एक ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या पद्धतीतून ते वावरणारी मंडळी आहे आणि निश्चितच त्याचा फायदा यापूर्वीच्या निवडणुकीसाठी झालेला आहे आणि उत्तरोत्तर त्याच्यात एवढी वाढ झाली आहे की आज आपण एवढा गाजाबाजा करायची गरज नाही, की अतिशय कम्प्युटर युगात आपण आहोत. आज इथं बसून आपण घरापर्यंत आपला काम करण्याची पद्धत असेल, मेसेज असेल, आपण पोचू शकतो. अशा पद्धतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गेल्या 4-5 निवडणुकीला सामोरे इथं गेलेल्या लोकसभेला, आणि लोकसभा डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांना घराघरात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेऊन पोचवलेली आहे. त्यांच्या काम करण्याची पद्धत आणि त्यामुळं आज राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि ह्या जिल्ह्याचं खूप चांगलं नातं आहे. त्यात 3 पक्ष मोठे आहेत महायुतीत, इतर 9-10 पक्ष मित्रपक्ष आहेत. त्या माध्यमातून आज लोकांपर्यंत जाताना अतिशय आनंद होतोय आणि लोकांचा प्रतिसाद पाहता किंवा कुठं तर परत एकदा डॉक्टर साहेबाच्या घड्याळाला संधी मिळाल्याचं, परत अजितदादाचं आपल्या जिल्ह्याशी नातं आहे, त्यांची सासरवाडी आहे. आणि मी काल पण म्हटलं की बाबा अजितदादांनी आपल्या सासरवाडीला एक भेट दिली आहे तिकिटाच्या स्वरूपात, मग ते घड्याळ चिन्हावर महायुतीचा उमेदवार उभा राहिला आहे. मग आता आपली परंपरा आहे की जावा एकूण भेट घेऊन वजं असतं सासरवाडीला आणि त्याची परतफेड करायची वेळ आली आपल्याला. निश्चितच आपण अर्चनाताईला जिंकून अजितदादांना आपण परत गिफ्ट देणार आहोत, हे कालच्या वातावरण समजतंय. आज आपल्याला विकास पाहिजे. आपण लोकसभेची निवडणूक लढवत असताना कुठं तर विषय बाजूला जाऊन ज्या गोष्टीची चर्चा एवढी व्हायला नको आहे की कोणी तर फोन उचलतंय, परत फोन करतंय, ह्या गोष्टी तर कंपल्सरी झाल्यात. तुम्ही आम्ही सुद्धा ते करतोय. आम्ही जिल्हा परिषद सदस्य असून आमच्याकडे सुद्धा 36,000 नंबर आहेत, रात दिवस आम्हाला पण लोक फोन करतात आणि आम्ही उपकार नाही करत, कारण त्यांनी पण आम्हाला कुठं तर निवडून दिलेलं आहे, त्याची परतफेड म्हणून आणि एक आपली आवड निर्माण झालेली असते, लोकांशी नातं निर्माण झालेलं असतं आणि हे प्रत्येक पक्षानं करणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळं जिल्ह्याचा विकास होणार आहे, लोकसभेचा मतदारसंघाचा विकास होणार आहे. आणि अर्चनाताई पाटील आज कालची परिस्थिती पाहता, त्यांचं कामाची पद्धत पाहता निश्चित विजय निश्चित आहे. 3 पक्ष इतर पक्षाला एकत्रित घ्यायचं. आज आदरणीय राणादादा असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, आज 5 आमदार ह्या लोकसभा मतदारसंघात येतात. एक शिक्षक आमदार आहेत, पुन्हा एक पदवीधर आमदार आहेत. आमचे संपर्क मंत्री अतिशय चांगले, एक सर्वसाधारण कुटुंबातून आलेले संपर्क मंत्री आहेत संजयजी बनसोडे साहेब, आणि एक उमदा माणूस आणि हसत खेळत सामोरा जाणारा, सगळ्याला घेऊन चालणारा, सतत जिथं संधी मिळेल तिथं अजितदादाचं नाव सांगणार किंवा मला यांनी मंत्रिपदाची संधी दिली, मी एवढ्या साध्या कुटुंबातला असताना सुद्धा, आणि असा चांगला माणूस आम्हाला संपर्क मंत्री म्हणून लाभलेला आहे. त्याच्यामुळं ही सगळी फौज आणि निक्क्या फौजेवर आज चालत नाही, ह्या फौजेची नाळ जुळली लोकाशी, जनतेशी नाळ जुळली, त्यामुळं जनता ह्या सर्व नेत्याशी निगडीत असल्यामुळं जनतेच्या नेत्याच्या बळावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहे आणि जिंकणार आहोत.
आता 5 वर्ष राहिलेल्या खासदाराला डावलून तुम्हाला मत का द्यावं हे तुम्ही सांगावं.
मुख्य प्रश्नावर आलो आपण. 5 वर्ष ही काही कमी दिवस नसतात आणि ह्या 5 वर्षात आपल्याला परत 5 वर्षानं निवडणुकीला सामोरं जावं लागतं हे सर्वांनाच ज्ञात आहे. आणि त्या पद्धतीने काम करत असताना तुम्ही समारंभात भेटी देणं किंवा भेटीगाठी घेणं हे अपेक्षित आहे, हे साधारण निवडून आलेला माणूस करतो. परंतु आपल्या जिल्ह्याचं लोकसभेचं भौगोलिक आर्थिक स्थिती काय आहे, आपण स्वतःच जर आपल्या जिल्ह्याला परत परत जर आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, दरिद्री आहे असं म्हणणं सुद्धा चांगलं नाही. ठीक आहे, तुम्ही जर पहिल्यांदाच जर निवडून येत असाल, सामोरं जात असाल तर ती संधी तुम्हाला दिलेली आहे. पण तुम्ही 2009ला एकदा विधानसभेत गेला होता, 5 वर्ष तिथं काम केलं, एवढा मोठा तेरणा कारखाना ज्याचे 35-36 हजार सभासद आहेत, तो कारखाना सुद्धा लोकांनी तुमच्या ताब्यात दिला होता. आणि परत तुम्हाला आता 2019ला लोकांनी लोकसभेवर पाठवलं होतं. मग ह्या 10-15 वर्षाच्या कालावधीत तुम्हाला हा जिल्ह्याचा तो मी जो तुम्ही म्हणता ठीक आहे, आम्हाला मान्य आहे, काय बाबतीत मान्य आहे, काय बाबतीत मान्य नाही, अशा जिल्ह्याला तुम्ही सुद्धा त्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या जिल्ह्यात थोडं वरच्या क्रमांकावर तुम्ही आणू शकला असता, तसा तुमच्याकडून प्रयत्न झाला नाही. तुम्ही एखादा मोठा उद्योग आणायचा प्रयत्न केला नाही. आता वारंवार त्यांचे काय सहकारी सांगतात की हायवेचं काम आम्ही केलं, रेल्वेचं काम आम्ही केलं, म्हणजे सगळे उडते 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 पंचे. अरे रेल्वेचं काम कोण करतंय, त्याला अर्थकारण कोण करतंय, सत्ता कोणाची आहे? परत रोडच्या बाबतीत तर तुम्ही नितीन गडकरीला सोडून तुम्ही कुणी त्याचा श्रेय घ्यायचं काय कारणच नाही, कारण त्यांच्याकडे रेल्वे रोडचं जाळ आहे आणि त्यांनीच हे हायवे केलेले आहेत. त्याच्यामुळं तुम्ही एखादा बी उद्योग आणू शकला नाहीत. तुम्ही शेल्फीचं कारण सांगता किंवा मी शेल्फी एवढ्या 7 लाख 7 लोकांबरोबर काढली. आता 7 लोक मग शाहरुख खानच्या तर कोटी झाले, मग त्यांना काय करायला पाहिजे आपण? म्हणजे एक सांगायचं तात्पर्य एवढं, तुम्ही सेल्फी काढत असताना त्या मुलाची काय चौकशी करता का? तुम्ही काय करता बाबा, कॉलेजला असता का, तुझी काय अडचण आहे का, तुला पुण्याला जायचं आहे का, मुंबईला जायचं आहे का, तिथं काय राहायची व्यवस्था आहे का? जी की आमच्यासारखा सर्वसाधारण कुटुंब, जे 20 वर्ष मी सुद्धा सक्रिय राजकारणात आहे, समाजकारणात आहे. माझे वडील कैलासवासी भानुदास जयवंतराव धुरगुडे जे की स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्यांच्या समाजकार्याचा वसा आम्ही पूर्ण कुटुंबाने घेतलाय. एक पुण्यासारख्या ठिकाणी मुलीचं मुलाचं हॉस्टेल आहे, 15 वर्ष झालं मोफत चालवतो आम्ही मराठवाड्यातल्या विद्यार्थ्यासाठी.
किती
70 मुलं मुलाच्या हॉस्टेलवर तिथं राहू शकतात एका टायमाला आणि 40 मुलीचं हॉस्टेल, आणि ते मराठवाड्याच्या विद्यार्थ्यासाठीच आहे. मग मी म्हणत नाही आम्ही केलं किंवा आम्हाला काय डिंगोरा पेटवायचा नाही, पण बाबा मला जिल्ह्याचं काय तर आपण देणं लागतो. आज तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून तेरणा हॉस्पिटलला इथं जवळपास हजारो लोक दुरुस्तीसाठी आजारी असलेली नेली. मध्यंतरी खासदार साहेब काय तर म्हणले की बाबा ह्यांनी आर्थिक लाभ शासनाकडून घेतला. महात्मा जनआरोग्य योजना आहे, त्या योजनेत पूर्ण सगळे आजार बसत नाहीत. मग इथं काय फक्त बसणारेच नेतेत असं नाही, प्रत्येक पेशंटला न्यायचं काम तेरण्याला होतं. त्याच्यात काय योजनेत बसतात आणि योजना तुम्हाला ट्रीटमेंट चांगली देऊन योजनेचे जे काय पैसे मिळतात ते ते त्यांच्या खात्यावर येतात. पण ज्या आजाराला योजना नाही असे सुद्धा खूप पेशंट तेरणेच्या माध्यमातून दुरुस्त झालेले आहेत. मी स्वतः बघतोय, मी सुद्धा दवाखान्याच्या बाबतीत काम करतोय, वेगवेगळ्या हॉस्पिटलला नेण्याचं काम करतोय. सतत मी लोकात असल्यामुळे ह्या सर्व गोष्टी मला माहीत आहेत. तुम्ही सुद्धा <clears throat> अशा पद्धतीचं काम केलं पाहिजे. फक्त त्यांनी ही केलं नाही, त्यांनी ती केलं नाही, त्याच्यापेक्षा आपण काय केलं
एकंदरीत शिव्या देणं, टाकून बोलणं, बोलत बोलत घसरणं हे आपल्या संस्कृतीत बसत नाही.
संस्कृतीला. हो हो
पण पीक विमा असेल, अहो दिल्लीला जाऊन सुप्रीम कोर्टात, आणि मी म्हणतो की मराठवाड्याचे एकमेव आमदार आहेत दादा, की सकाळपासनं संध्याकाळपर्यंत लोकांना भेटणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, काम करणं आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना उमरगा आपले दाजी इच्छुक होते, मग आता हे सगळे कामाला लागलेत का?
हां हो हम्म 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 हो बिलकुल बिलकुल.
तर एकंदरीत मतदारांना घड्याळाला मोदी साहेबांच्या पंतप्रधान करण्यासाठी घड्याळालाच का मतदान करावं हे तुम्ही लोकांना आवाहन करावं अशी मी विनंती करतो.
आज लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि आपण मोदी साहेबाचे फॉरेन पॉलिसीबद्दल बोलायचं म्हणलं तर आज आपली जगात पत वाढलेली आहे. बऱ्याच राष्ट्राध्यक्ष आज मोदी साहेबाचे सल्ला घेणं असेल किंवा कुठं युद्धाची स्थिती झाली तर मोदी साहेबाच्या सुद्धा शब्दाला आज मान झाला आहे. अशा पद्धतीनं आज मोदी साहेबाचं काम चालू आहे आणि प्रत्येक खासदार हा आज मोदी साहेबाला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी निवडणुकीला सामोरं जातोय आणि 400 प्लसचा नारा आहे. आज अजितदादांनी ज्या दिवशीपासून महायुतीत समावेश झालेत त्या दिवशीपासून आज अजितदादाच्या कामाचा झपाटा तर आपल्याला माहिती आहे. सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री उशीरपर्यंत त्यांचं काम करण्याचा झपाटा आम्ही स्वतः बघितला आहे. आम्ही बंगल्यावर गेलो तर आम्हाला टाईम कोणता मिळतो, 6:45 6:30 असा भेटाचा टाईम मिळतो. त्यावेळेस आम्हाला वाटलं की बाबा आपण जातोय म्हणजे थोडेच लोक असतील, तिथं 500-700 लोक तिथं असतात. नाश्ता होतो, चहा होतो, अतिशय प्रत्येकाला जवळून त्याचं काम लगेच डायरेक्ट फोन होत असेल तर होणार म्हणून सांगणारा माणूस या राजकारणात तसं तर तुम्हाला सापडणार नाही दादासारखा. आणि त्याच बळावर आम्हाला आज निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. आज महायुतीचं काम चांगलं आहे, आज केंद्रात शासन आहे, राज्यात शासन आहे आणि ह्याचा फायदा निश्चितच आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाला होणार आहे. आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून मी लोकांना आव्हान करतो की एक सुशिक्षित महिला जिचं काम करण्याची पद्धत आजपर्यंत लोकांनी पाहिलेली आहे, लेडीज क्लबच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या बचत गटाच्या माध्यमातून असेल, हिरकणी महोत्सव असेल, परत काय करमणुकीचे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम महिलासाठीचे आयोजित करणं असेल, हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतील, असे अनेक शेकडो कार्यक्रम अर्चनाताईंनी घेतलेले आहेत. त्यामुळं महिलाशी त्यांचं संवाद संपर्क खूप चांगल्या पद्धतीने आहे. काल पाहिलं तर तुम्ही महिलांची सुद्धा लक्षणीय संख्या होती असल्या उन्हाळा ऊन असताना सुद्धा. आणि मी पाहिलं स्टेजवर मी होतो, माझ्या सभापती बहिणीसुद्धा खाली बसल्या होत्या. ज्या सभापती होत्या, ज्या एकदम मजूर महिला होत्या, अशा सुद्धा महिला तिथं दिसून आल्या. आणि अशा पद्धतीनं कालचा जे वातावरण आहे ते निश्चित लोकांनी विश्वास टाकलाय आणि निश्चित अर्चनाताई निवडून येतील आणि या जिल्ह्याचा, या लोकसभा मतदारसंघाचा विकास करतील.
धन्यवाद महेंद्र काका, आपण बिझी असताना आपण आमच्या Marathwada Neta फेसबुक यूट्यूबला मुलाखत दिली आणि तुमचं कार्य, जावयाचं उत्तरदायित्व आणि त्याच प्रकारे ताईचं कार्य ते तुम्ही या ठिकाणी लोकांना सांगितलं आणि लोकांना कामावर मत मागताय, फक्त मोबाईल उचलतो म्हणून मत मागत नाही. तर मी तुमचं Marathwada Neta यूट्यूबच्या फेसबुकच्या माध्यमातून आणि दैनिकाच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला आई तुळजाभवानी हे शक्ती, बुद्धी, सामर्थ्य देवो आणि तुमचीही काही तर प्रगती आता खासदार होणार अशा प्रकारचा तुम्हाला विश्वास आहे, तर तुम्हीही येणाऱ्या काळात पक्षाच्या बरोबर तुमचाही प्रगती हो अशा प्रकारची शुभेच्छा देतो आणि आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.